आपल्या आईशी आपले संबंध कसे आहेत? आईचं आयुष्य सुखवर आहे का आई दुःखी आहे, यावरून आपल्याला कळतं की चंद्रदेव कुंडलीमध्ये बलवान आहे की निस्तेज आहे. आपल्याला स्वतःचं घर आहे का, आपलं राहतं घर कसं आहे, यावरून कळतं कुंडलीत चंद्रदेव किती बलवान आहे. आपल्या आयुष्यात लिक्विड कॅशची कमतरता तर नाही आहे. लिक्विड कॅश भरपूर प्रमाणात येते, उपलब्ध आहे, चंद्रदेव चांगला आहे. आज मन अस्थिर असतं, डिप्रेशनमध्ये जाण्याचं सारखं मूड असतो. आज भीतीदायक काही आपल्याला वातावरण वाटतंय, चंद्रदेव कुंडलीमध्ये खराब स्थितीत बसलाय.
नमस्कार. ज्योतिष साक्षर मोहीमला आपला पाठिंबा द्यावा आणि भारताचे अमूल्य शास्त्रांचा मूळ गाभा प्रचार अभियानात सामील व्हा. लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करा. नमस्कार फाउंडेशन परिवार. प्रत्यक्ष भाव बलशाली व प्रत्येक स्थानचे शुभ फळ मिळविण्यासाठी शास्त्रोक्त, पुराणोक्त, साधे पण लाईफ चेंजिंग रिझल्ट्स देणारे सरळ उपाय जाणून घ्या आणि प्रत्येक स्थानाचं महत्त्व आणि रहस्य उलगडणारे भाष्य श्री सुहास जोशी यांच्या मार्गदर्शनातून.
नमस्कार, मी सुहास वसंत जोशी तथास्तु चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च स्वागत करतो. ज्योतिष साक्षर मोहीम जी तथास्तु चॅनलच्या माध्यमातून आपण सुरू केली आहे, तर त्यामध्ये आपण बारा भाव कुंडलीचे, त्यातले रहस्य, बारा राशींचे रहस्य, त्याच्यामध्ये असलेल्या एनर्जीज याचा आपण अभ्यास केला. आता पुढील जो काही भाग आहे, जो प्रेडिक्शनला पोचायच्या आधी खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे प्रत्येक ग्रहाची आपल्याला ओळख व्हायला पाहिजे. प्रत्येक ग्रहाकडे काय ॲट्रिब्यूट्स आहेत, त्यांच्यामध्ये काय रहस्य आहेत, त्यांच्यातली एनर्जी काय आहे, हे आपण आजच्या या भागामध्ये बघूयात. आज रोज आपण जे ग्रह आहेत ग्रहमालिकेतले नऊ ग्रह मुख्यतः, तर यांच्यामध्ये सूर्य आणि चंद्र हे दोन असे ग्रह आहेत की ज्यांना आपण रोज साक्षात दर्शन घेतो. तर त्यातला जो चंद्रदेव आहेत त्यांची जी महिमा आहे, त्यांच्याकडे जे आज ॲट्रिब्यूट्स आहेत, कुठल्या गोष्टींना ते गव्हर्न करतात, ते कर्क राशी ही त्यांची स्वराशी आहे. ते वृषभ राशीमध्ये चंद्रदेव उच्चीचे असतात आणि वृश्चिक राशीमध्ये ते नीच अवस्थेत असतात.
तर या नीच अवस्था काय आहे, उच्चीची अवस्था काय आहे, स्वराशीचं असणं काय आहे, तर या गोष्टी थोड्याशा आपण आजच्या या चंद्रदेवाच्या वर्णनामध्ये आपण तुम्हाला बघायला शिकायला मिळेलच. तर या साक्षात ज्याचं रोजचं आपलं दर्शन होत आहे अशा या चंद्रदेवाची काही गोष्टी मला तुम्हाला समजावून सांगायच्या आहेत. म्हणजे चंद्रदेवाला कुंडलीमध्ये बघताना, प्रेडिक्शन करताना थोडं सोपं जाईल. तर चंद्रदेव हे एवढे चंचल होते आणि जसं आज त्यांचा आज एक आकार आहे, उद्या एक आकार आहे, परवा वेगळा आकार आहे, तर हे त्यांचं जे गतिमान गोष्टी त्यांच्याकडे आपल्या आयुष्यातल्या चंद्राच्या अधीन येतात आणि त्यांच्या चंचलतेमुळे आज प्रत्येक ग्रहाला एक देवानी पालकत्व त्याचं घेतलेलं आहे. जसं आपल्या जिल्ह्याला पालकमंत्री असतात वेगळे वेगळे, तर तसंच या ग्रहांनाही वेगळे वेगळे देव यांचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. आणि जेव्हा त्या ग्रहाची काही कृपा आपल्याला पाहिजे असते तर तेव्हा त्याचं पालकत्व ज्या देवताकडे आहे तर त्याची उपासना आपण केली की आपल्याला त्या ग्रहाचे शुभफळं मिळायला लागतात. तर चंद्रदेवाचं पालकत्व कोणच घ्यायला तयार नव्हतं, कारण त्यांचा जो काही एक वेग होता, त्यांची जी चंचलता होती, तर त्यामुळे कोणच तयार नव्हतं. आता या सगळ्या गोष्टींना त्यांचे रोजचे कंप्लेंट्स, आज एखादा मुलगा शाळेत जेव्हा जायला चालू करतो आणि त्याचे रोजच कंप्लेंट्स येत आहेत, रोजच कंप्लेंट्स येत आहेत, असं चंद्रदेवाचे कंप्लेंट्स घेऊन सगळे देवता हे शंकर देवतांपाशी, महादेवापाशी गेले आणि महादेवाला की बाबा आम्हाला याच्यातलं कुणालाच शक्य नाही आहे त्याला त्याच्यावर कंट्रोल ठेवणं, तर आता तुम्हीच याच्यातून मार्ग काढा. मग महादेवांनी चंद्रदेवाचं कोणच पालकत्व घेत नाहीये, त्यावेळेस त्यांनी पालकत्व त्याचं स्वीकारलं, त्याला आपल्या जटांमध्ये त्यांनी बांधून ठेवलं आणि त्यामापासून चंद्रदेवताची कुठली अडचण आहे कुंडलीमध्ये, मनात भीती असणं, मनात चंचलता असणं, मनात स्थिरता नाही आहे, लिक्विड कॅश हे चंद्रदेवताचं एक मोठं ॲट्रिब्यूट आहे. तर लिक्विड कॅशची कायम कमतरता आहे. आज लिक्विड कॅश आली आणि लगेच गेली, ते टिकतच नाही आहे, बँक बॅलन्स वाढत नाही आहे, प्रॉपर्टी हे देखील चंद्राकडे येतं. तर प्रॉपर्टीत वादविवाद होत आहेत, प्रॉपर्टी एखादी अडकली आहे कोर्ट केसमध्ये, विक्रीच होत नाही आहे, आपल्याला लाभत नाही आहे प्रॉपर्टी कुठली, तर तेव्हा देखील चंद्रदेवताचे उपाय करावे लागतात. तर ते उपाय आपण महादेवाचा अभिषेक करून, महादेवाचे मंत्रजाप करून आपल्याला मिळवता येतात. अशीच अजून एक गोष्ट आहे की चंद्रदेवताची त्याचं जे रूप आहे तर ते रूप बघून राजा प्रजापती हे खूप इम्प्रेस झाले त्याच्या रूपावर आणि त्यांना सत्तावीस मुली होत्या राजकुमारी. तर सत्तावीसच्या सत्तावीस मुलींचं लग्न त्यांनी चंद्रदेवाशी लावून टाकलं.
आणि चंद्रदेवाचं जे आज आपण सत्तावीस नक्षत्र आहेत आपल्या पंचांगात, या ज्योतिषशास्त्रामध्ये आपण त्याची गणना करतो, तर चंद्रदेव रोज एक दिवस म्हणजे साधारण चोवीस तास एका नक्षत्रात त्याचं भ्रमण असतं. असं सत्तावीस दिवस तो सत्तावीस वेगळ्या वेगळ्या नक्षत्रांमध्ये भ्रमण करतो. अठ्ठावीसव्या दिवशी परत पहिल्या नक्षत्रात तो जातो. तर हे जे सत्तावीस नक्षत्र आहेत हे मुळात राजा प्रजापतींचे हे मुली आहेत आणि चंद्रदेवांचे बायका. तर रोज चंद्रदेव एका त्याच्या बायकोबरोबर असतो, असा हा त्या भ्रमणाचा आपण अर्थ काढू शकतो. आता त्याच्यामध्ये या सत्तावीस बायकांमध्ये रोहिणी ही सगळ्यात लहान होती. रोहिणी नक्षत्र जे आहे, तर चंद्रदेवाला तिचं रूप, तिचं स्वयंपाक बनवणं, तिचं नीटनेटकं राहणं आणि सगळ्यांशी ती ज्या पद्धतीने वागायची, बोलायची, तर चंद्रदेवताला सगळ्यात जास्त प्रिय ती होती. आता रोहिणी नक्षत्र हे वृषभ राशीत येतं आणि त्यामुळे चंद्रदेव जेव्हा वृषभ राशीत रोहिणी नक्षत्रात असतात तेव्हा ते उच्चीचे असतात. आता या गोष्टीचा एक पुढचा भाग की गुरुदत्त गुरुदेव जे आहेत, जे गुरुग्रह आहेत, तर यांचा तारा म्हणून एक राजकुमारी होती. त्यांना सगळे देव आज गुरुग्रहाकडे जातात आणि आपल्या आपल्या अडचणी सांगतात. मग गुरुदेव त्यांच्या अभ्यासाप्रमाणे, ज्योतिषचा अभ्यास असेल त्यांचा किंवा जोही धार्मिक याच्या येणे, ते प्रत्येक अडचणीचे सोल्युशन्स देवांना द्यायचे. ते देवतांचे गाईडच होते असं समजू आपण. तर त्या त्यांच्या ज्ञानावर तारा जी राजकुमारी होती ते हिला भुरळ आली, हिला ही खूप इम्प्रेस झाली. यांचं लग्न मग ठरवण्यात आलं. आज गुरुदेवाचं लग्न या ताराशी झालं. आज सहा महिने लग्नानंतर गेले आणि जे गुरुदेव आहेत तर त्यांना दिवसभर अध्यात्म, त्यांची जी साधना आहे, उपासना आहे, याच्यात ते तल्लीन असायचे. आता त्या मुलीला, ज्या तारा राणीला, आज त्यांचं जे एक भुरळ पडली होती ज्ञानाची, पण ॲक्च्युअल प्रॅक्टिकल लाईफमध्ये जेव्हा ती त्यांच्याबरोबर राहायला लागली लग्नानंतर, तर सहा महिन्यांनी ती बोर झाली की अरे हे काय, हे तर माझ्याकडे लक्षच देत नाहीत, यांचं आपलं देव देव यांचं सगळं याच गोष्टींमध्ये हे आहेत. आणि ती थोडीशी उदास व्हायला लागली की आपला काय निर्णय चुकला का काय झालं अशा याच्यामध्ये. पण गुरुदेवांचं त्या बाबतीत लक्ष नव्हतं, कारण ते आपल्या आपल्या उपासनात आणि याच्यात तल्लीन असायचे. आता चंद्रदेव हा गुरुदेवाचा एकदम जवळचा मित्र होता. तो कायम जसे बाकीचे देव भेटायला यायचे तसंच चंद्रदेव पण गुरुदेवाच्या घरी रेग्युलर त्याचं येणं जाणं होतं. आणि त्यांनी ही गोष्ट की तारा राणी ही काहीतरी उदास दिसते आणि त्यांनी ते हेरलं आणि त्यांनी तिच्याशी संवाद करायला सुरू केला. त्याला कळालं की ती आपल्या वैवाहिक आयुष्यामध्ये तिला ज्या अपेक्षा होत्या तर त्या तिचा भंग झाला आहे, अपेक्षाभंग, आणि ती त्यामुळे नाराज आहे, अपसेट आहे. आणि हळूहळू करून चंद्रदेवाचं आणि तारा राणीचं सूत जुळलं तिकडे. आणि एके दिवशी चंद्रदेवानी तारा राणीला घेऊन ते पळून गेले. आणि जेव्हा ही गोष्ट घडली तर या गोष्टीचा आपण पुढे परत पुढच्या काय जे सिक्वेन्स आहे याला मी पुन्हा आपण गोष्ट नक्कीच पूर्ण करू, कारण याच्यामधून खूप प्रिडिक्शन्स खूप वेगळ्या वेगळ्या ग्रहांचे निघतात. तर आज आपण इथपर्यंत आपण थांबूयात की सत्तावीस बायका चंद्रदेवाला असताना त्यांनी तरीसुद्धा गुरुदेवाची तारा राणी जी मिसेस होती, बायको होती, तर तिला त्यांनी घेऊन ते पळाले आणि त्यांच्याशी प्रेम प्रकरण म्हणजे थोडक्यात त्यांचं झालं. तर याचा आपण एक गर्भित जो अर्थ आहे की सत्तावीस बायका असून त्यांचं भागलं नाही आणि त्याच्यानंतरही त्यांनी अजून एका स्त्रीच्या मोहात ते पडून आणि दुसऱ्याच्या वैवाहिक आयुष्यामध्ये डिस्टर्बन्स क्रिएट करून त्यांनी तिला घेऊन पळाले. तर या जी गोष्ट आहे तर याचा प्रिडिक्शनमध्ये आपल्याला हा फायदा घेता येतो की कुंडलीमध्ये ज्याही भावामध्ये चंद्र बसलाय त्या गोष्ट त्या स्थानाच्या रिलेटेडच्या गोष्टींमध्ये ज्याची ती कुंडली आहे त्याचं भागणार नाही. तर या गोष्टीमुळे आपल्याला हे कळतं की चंद्र ज्याही स्थानात विराजमान आहे तिथे माणसाची हाव थांबणार नाहीये, तिथे त्याला अधिक अधिक पाहिजे. आज समजा पंचम भावात आहे तर संततीच्या बाबतीमध्ये माणसाचा विचार असा पद्धतीत असू शकतो. ज्ञानाचंही ते स्थान आहे तर ज्ञानाच्या बाबतीत व्यक्तीला समाधान नाही मिळणार, अजून मला पाहिजे, अजून मला पाहिजे, तो ज्ञान वाढवू शकतो. आज चौथ्या स्थानात आहे तर प्रॉपर्टीच्या रिलेटेड माणसाची हाव असू शकते, त्याचं मन भागणार नाही, त्याचं मन संतुष्ट होणार नाही. अशा प्रकारे आपल्याला चंद्रदेव ज्याही स्थानात विराजमान होतो तिथे या गोष्टीचा उपयोग आपल्याला करता येतो. आणि याच गोष्टीतून अजून एक कळतं आपल्याला की चंद्रदेवताने कलंक लागणारा हातून त्यांनी कर्म केला. तर चंद्रदेव ज्याही स्थानात जाऊन विराजमान होतो तिथे व्यक्तीला कलंक लागू शकतो, त्याची नेहमी व्यक्तीने काळजी घेणं गरजेचं आहे.
चंद्रदेव सुखाचा कारक आहे. चौथं घर सुखाला दाखवतं, प्रॉपर्टीचा कारक आहे, आज मातेचा कारक आहे. मातेचं संपूर्ण आयुष्य कसं असणार आहे हे चंद्रदेव आपल्याला दाखवतो. कुंडलीमध्ये जिथेही चंद्र विराजमान होतोय तिथपासून आपण कुंडलीचा अभ्यास केला तर मातेचं आयुष्य कसं आहे, मातेचं स्वभाव कसा आहे, या सर्व गोष्टी आपल्याला चंद्रदेवतावरून बघता येतात. चंद्रदेवता हा जलाशयांचा कारक आहे. जलतत्व हे चंद्रदेवाकडे आहे. आज पौर्णिमा अमावस्याला जे ज्वारभाटा मोठ्या मोठ्या लाटा उसळतात तर ते रिमोट चंद्रदेवाकडे आहे. त्याची साईज, त्याचं पूर्णत्व पौर्णिमेला या लाटांना आकर्षित करतं आणि ते मोठ्या मोठ्या उंच उड्या जे घेताना आपण बघतो समुद्राला, तर ते चंद्रदेवाचं आकर्षण आहे. चंद्रदेवाचा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो पूर्ण जलाला आकर्षित करतो. आज जे जल वाहतं जल जे पिण्यायोग्य आहे ते कर्क राशीतून आपल्याला बघता येतं. कर्क रास ही जलाशयांना दाखवते, नदीला दाखवते, सरोवराला दाखवते, प्रॉपर्टीला दाखवते, वाहनला दाखवते, मातेला दाखवते. आपल्याला जे सुख मिळणार आहे आयुष्यात पूर्ण त्या गोष्टींना कर्करास दाखवते. आणि कर्करास ही चंद्रदेवता तिला गवन करतो, तिचा मालक चंद्रदेवता आहे. तर चंद्रावरून आपल्याला या सर्व गोष्टी बघता येतात. लिक्विड कॅश मी सांगितल्याप्रमाणे ते चंद्रदेवताचं आहे, चंद्रदेवताच्या अधीन ती गोष्ट आहे. आज आपण या पृथ्वीवर जे राहतोय तर इथे साधारण सत्तर ऐंशी टक्के हे जलाने व्यापलेली आहे ही पृथ्वी. त्याचप्रमाणे आपल्या शरीरात देखील सत्तर ऐंशी टक्के जलच आहे. त्यामुळे जसं अमावस्या पौर्णिमेला समुद्राच्या एक वेगळं रूप आपण बघतो, तसंच माणसाचंही होतं की अमावस्या आणि पौर्णिमेला त्याचा मूड त्याचं एक एक्स्ट्रीम लेवलला जातं. इमोशन्स इमोशन्स हे चंद्रदेवताच्या अधीन असणारा एक ॲट्रिब्यूट आहे. तो माणूस किती इमोशनल आहे का तो निर्दयी आहे, या गोष्टी देखील आपल्याला कुंडलीमध्ये चंद्रावरून बघता येतात. चंद्रदेव रिअल इस्टेटचा देखील कारक आहे. चंद्रदेव ट्रॅव्हलिंगचा कारक आहे. आज तुम्ही ट्रॅव्हल जेवढं कराल लाईफमध्ये तेवढा चंद्रदेव स्थिर होतो, चंद्रदेवाला आनंद येतो. तर मुळात चंद्र म्हणजे आपलं मन, तर आपल्या मनाला आनंद येतो. त्यामुळे जी पण व्यक्ती लाईफमध्ये कुठली अडचणी सुरू आहेत, काही बेचैनी आहे, काही भीती वाटते, अशी जेव्हा त्याची एक वेगळा फेज सुरू आहे, त्याच्या मानसिक द्विधा मनस्थिती आहे, त्यावेळेस त्यांनी ट्रॅव्हलिंगला जाणं, त्यांनी समुद्राच्या जवळ जाणं, त्यांनी कुठे निसर्गाच्या सानिध्यात त्यांनी एक लॉंग ट्रिप करून येणं, यांनी पूर्णपणे आपली मानसिकता आपण बदलू शकतो. आज चंद्रदेव हा एक रॉयल प्लॅनेट आहे. आज चंद्र आणि सूर्य हे राजा राणी आहेत, तर यांच्याशिवाय कुंडलीत राजयोग कुठलाही बन बनू शकत नाही आणि तो फलितही होऊ नाही शकत. फलित होण्यासाठी सूर्य आणि चंद्र हे स्ट्रॉंग पाहिजेत, तरच तुमचे राजयोग कुंडलीतले फलित होतात. आज राहतं घर हे माणसाचं कसं आहे, त्यांनी जन्म ज्या घरात घेतला ते घर कसं होतं, त्याचा देश कसा आहे, त्याला देशाबद्दल अभिमान किती आहे, त्याला देशाची ओढ किती आहे, या सर्व गोष्टी चंद्रदेवताची जी उपस्थिती कुंडलीतली आहे त्याच्यावरून आपल्याला त्याचा अंदाज लावता येतो. चंद्रदेव कर्क रास जी आहे तर ती चौथ्या घरात चार नंबरची चौथी रास ही कर्क येते आणि त्याचा मालक चंद्रदेव आहे. चौथं घर राजसिंहासनालाही दाखवतं, चौथं घर जनतेलाही दाखवतं, आपल्या समाजाला दाखवतं. तर चंद्रदेव जेवढे कुंडलीत बली असतील तर तेवढे राजयोग व्यक्तीच्या आयुष्यात मोठ्या स्तरावर फलित होण्याचे जास्तीत जास्त चान्स असतात. आज चंद्रदेव कुंडलीत पीडित आहे, शत्रूच्या घरात आहे, शत्रूची दृष्टीत आहे, तर राजयोग असलेले भंग देखील होतात. आज सूर्यचंद्र अमावस्याच्या दिवशी अगदी पूर्ण एकत्र जेव्हा येतात, ते झिरो डिग्रीवर दोघं असतात, तेव्हा चंद्र आपल्याला दिसतही नाही आणि त्याला अमावस्या आपण म्हणतो जेव्हा ते दोघं अगदी जवळ येतात. तर मुळात हे शिवशक्तीचं मिलनचा दिवस आहे. तर त्या दिवशी आपण महादेवाची जेवढी उपासना करू तेवढं चंद्राचं बळ आपण आपल्या कुंडलीतलं वाढवू शकतो, आपल्या मनाला स्थिरता प्रदान करू शकतो. आपल्याला जे सुखाची कमी आहे आयुष्यात ती निश्चितच आपल्याला महादेवाच्या उपासनेने वाढवता येते. त्यामुळे अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी चंद्रासाठीचे विशेष उपाय आपण करू शकतो. आणि याच्यात सर्वात महत्त्वाचं, या दोन्ही दिवसांमध्ये आणि सोमवारच्या दिवशी तुम्ही ओम सोम सोमाय नमः याचा जप करत महादेवाचा अभिषेक तुम्ही दुधाने करू शकता, तुम्ही जलाने करू शकता, तुम्ही विविध फळांच्या रसाने करू शकता. तर या गोष्टींनी चंद्रदेवाची शक्ती, चंद्रदेवाची ताकद आपल्याला कुंडलीत वाढवता येते. आज चंद्रदेवावरून व्यक्तीची मेमरी कशी आहे हे पण आपल्याला सांगता येतं.
आज जलतत्वाचं अधिपती देवता आहे तो, तर आपल्याला माहिती आहे नाही आहे मला माहीत नाही, पण ही एक गोष्ट की आज ज्या नॉन लिव्हिंग थिंग्स आहेत, नॉन लिव्हिंग थिंग्स म्हणजे आज ज्यांच्यात जीव नाही आहे, तर त्यातलीच एक गोष्ट जल ही एकमेव अशी गोष्ट आहे या जगातली की त्याला मेमरी आहे. हे आपल्याला माहिती आहे नाही मला माहीत नाही, पण या गोष्टीचा उपयोग किंवा तुम्ही आज आधी काही गोष्टी वाचल्या असतील किंवा काही लहानपणी सिरियल बघितले असतील की तुम्ही बघितलं असेल एखादा साधू हा कुठेही चालतोय तर त्याच्या हातात एक फक्त कमंडल असतं हातात, त्याच्यामध्ये जल असतं त्याचं, आणि तो दिवसातले त्याच्या ठरलेल्या वेळेस तो मंत्रजापाला जिथेही जंगलात आहे कुठे आहे तिथे तो बसून आपला मंत्रजाप सुरू करतो. तर ते फक्त जल घेऊन तो का फिरतो, बाकी कपडे नाही आहेत त्याच्याकडे, जेवणाचं काही नाही आहे, तर त्याची जी प्रॉपर्टी आहे ते त्याची साधना आहे, त्याचे मंत्रजाप आहेत, आणि ते सगळे त्या जल जे त्याच्या कमंडलमध्ये आहे त्याच्यामध्ये स्टोअर होतात. त्याची तिकडे त्याचा बँक बॅलन्स जसा आपला आहे त्याचा तो त्या साधूचे सर्व शक्ती त्या जलामध्ये असते. आज त्याला रस्त्यात जाताना कोणाशी तर वर राग आला, भांडणं झाली, तर तो जेव्हा शाप देतो, तुम्ही लहानपणी कुठल्याही सिरियलमध्ये बघितलं असेल की तो हातावर जल घेतो आणि त्याच्यावर मंत्र फुंकतो आणि मग त्या माणसाला शाप देतो. आणि तेच समजा तो एखाद्यावर खुश झाला आणि त्याला त्याला आशीर्वाद द्यायचा आहे तर तो त्या व्यक्तीला तीर्थ प्रसादम म्हणून देतो आणि त्याची जी काय शक्ती त्यांनी मंत्रजापाची त्या जलामध्ये समाविष्ट केलेली आहे ते तो आशीर्वादाच्या रूपात समोरच्याला देतो. तर ही जी स्मरणशक्ती, मेमरी, एक वेगळं ॲट्रिब्यूट आज जलाकडे आहे, म्हणजे चंद्रदेवाच्या ॲट्रिब्यूटमध्ये आहे. तर त्याचा उपयोग आपण आयुष्यामध्ये आपल्याला जे काही मिळवायचं आहे तर त्या गोष्टी आपल्याला समोर जल ठेवून रोज आपण जेव्हा जल पितो तर त्यावेळेस आपली इच्छा तीन वेळा बोलायची आहे आणि जलामध्ये फुंकर मारून आपण ते पाणी पिलं एक एक घोट करून तर आपल्या इच्छा पूर्ती होण्यासाठी खूपच मोठा हा उपाय आहे. तुम्ही जेव्हा मंत्रजाप करता, बरेच लोक मला अशी भेटतात की आम्ही हा मंत्रजाप एक वर्ष झालं करतोय, दोन वर्ष झाले करतोय, एवढे दिवस झाले करतोय, पण त्याचे आम्हाला काहीच रिझल्ट्स नाही. तर रिझल्ट्स मिळवण्याची पद्धतच ही आहे की जेव्हाही तुम्ही मंत्रजाप कराल, तुम्ही समोर लोट्यामध्ये काही जल ठेवा आणि ते सर्व मंत्रजाप तुमचे एक माळ करताय, दोन माळ करताय, त्याच्यानंतर तुमचे मंत्र झाल्यावर तुम्हाला ते मंत्र सगळे त्या जलामध्ये अब्झॉर्ब झालेले आहेत आणि आता एक एक घोट करून तुम्ही ते मंत्र, ते पाणी जल तुम्ही ग्रहण करायचं आहे आणि ते मग तुम्हाला त्या मंत्रांची शक्ती ही पूर्णपणे तुमच्या समाविष्ट होते. चंद्रदेवाला स्ट्रॉंग करण्यासाठी, त्याची शुभफळं मिळवण्यासाठी चंद्रदेवता हा मातेला आपल्या दर्शवतो. माता तुल्य स्त्रिया या ज्या आपल्या आयुष्यात येतात यांना तो दर्शवतो. आज या स्त्रियांच्या तुम्ही सन्मान करा, तुमची सेवा करा आणि तुम्ही चंद्रदेवाची शुभफळं मिळवू शकता. चंद्रदेवाचा रंग पांढरा आहे, तर पांढरा रंग तुम्ही जास्तीत जास्त वापरात आणा, त्याच्यामुळे देखील तुम्हाला मनाला स्थिरता मिळेल, चंद्रदेव तुमचा स्ट्रॉंग होत जाईल. आज चंद्रदेवाचा अंक अंकशास्त्राप्रमाणे दोन आहे, तर दोन हा आकडा देखील तुम्ही जास्तीत जास्त आपल्या आयुष्यामध्ये वापरू शकता. आपल्या मोबाईल नंबरमध्ये, आपल्या घराच्या नंबरमध्ये, जिथेही तुम्ही याला वापरू शकता, त्यांनी देखील चंद्राची आपल्याला शुभफळं मिळवता येतील.